श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati मराठी अध्याय अकरावा, देवांनी केलेली स्तुती व देवीचे वरदान. ऋषींनी कथन पुढे सुरू केले. असा तो राक्षसराज देवीने मारला गेल्यावर इंद्रासह सर्व देव अग्नीला पुढे करून कात्यायनीची स्तुती करू लागले. इच्छित ते प्राप्त झाल्यामुळे त्यांचे चेहरे आनंदित झाले व दिशाही प्रसन्न झाल्या. ते देव म्हणाले, शरणागताची पीडा दूर करणाऱ्या अखिल जगाच्या माऊली कृपा कर. हे विश्वेश्वरी, कृपा करून विश्वाचे रक्षण कर, कारण सजीव आणि निर्जीव सृष्टीची तू स्वामिनी आहेस. या जगाला केवळ तुझाच आधार आहे, कारण पृथ्वीमधील धारणाशक्ती तूच आहेस. तुझे कर्तृत्व तर अनुलंघनीय आहे. पाण्याच्या रूपाने तूच सर्वांना तृप्त करतेस. अनंत बलसंपन्न अशी वैष्णवी शक्ती तूच आहेस. विश्वाचे बीज अशी परामाया तू असून सर्व जगाला तू मोहून टाकले आहेस. तू जर कृपा करशील तर या पृथ्वीवर याची देही याची डोळा मुक्ती देशील. या जगात जेवढ्या म्हणून विद्या व स्त्रिया आहेत तेवढ्या सर्व तुझीच प्रतिबिंबे आहे. हे अंबिके, सर्वत्र तूच तू आहेस. तू परावाणी शब्दांच्याही पलीकडे असणारी आहेस, तर तुझी स्तुती आम्ही कशी करू शकू? तू सर्व स्वरूपिणी तशीच स्वर्ग व मोक्ष देणारी आहेस. यातच सर्व काही आले आहे. आता आणखी वेगळे सांगण्यासारखे काही आहे काय? सर्व लोकांच्या हृदयात बुद्धिरूपाने राहणाऱ्या व स्वर्ग आणि मोक्ष देणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. कला, काष्टा वगैरे रूपांनी सतत परिवर्तन घडविणाऱ्या आणि विश्वाचा विलय करणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. सर्व मंगलातील मांगल्य रूपिणी कल्याणी सर्वार्थ देणाऱ्या शरण जावे अशा तुला त्रिलोचने गौरी नारायणी नमस्कार असो. जग उत्पन्न करून पोषण करून विनाश करणारी सनातनी शक्तिरूपिणी गुणांची आधारभूता व गुणरूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. रोग व संकटांनी असहाय्य होऊन शरण येणाऱ्यांचे रक्षण करण्यासाठी तत्पर असणाऱ्या आणि एकूणच सर्व लोकांना दुःखमुक्त करणाऱ्या नारायणी देवी तुला नमस्कार असो. हंस जोडलेल्या विमानातील ब्रह्माणी रूपी व कमंडलूतील पाणी दर्भाने शिंपडणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. मोठ्या व पुष्ट बैलावर बसून हातात त्रिशूळ आणि सर्प धारण करणाऱ्या माहेश्वरी रूपातील नारायणी तुला नमस्कार असो. कौमारी स्वरूपी तसेच हातात महाशक्ती घेतलेल्या Vani मोर व कोंबडे यांनी घेरलेल्या निष्पाप अशा नारायणी तुला नमस्कार असो. शंख, चक्र, गदा, शारंग अशी श्रेष्ठ आयुधे धारण करणाऱ्या वैष्णवी रूपी नारायणी कृपाकर तुला नमस्कार असो. भयंकर असे चक्र घेऊन दाढेने पृथ्वी पेलणाऱ्या वराहरूपी शिवे नारायणी तुला नमस्कार असो. भयानक अशा नृसिंह दैत्यांना मारण्याचा उपक्रम करून त्रैलोक्याचा सांभाळ करणाऱ्या नारायणी तुला नमस्कार असो. मुकुटधारिणी व महावज्र घेणाऱ्या हजारो डोळ्यांनी तेजस्वी अशा वृत्त दैत्याचा प्राण घेणाऱ्या इंद्ररूपिणी नारायणी तुला नमस्कार असो. शिवदूतीच्या रूपाने मोठमोठ्या दैत्यांचा संहार करणारी भयानक स्वरूपाची आणि कर्णकर्कश आवाज करणारी नारायणी तुला नमस्कार असो. मोठ्या दाढांमुळे विक्राळ भासणाऱ्या मुंडक्यांच्या माळांचे अलंकार धारण करणाऱ्या मुंडांचे मर्दन करणाऱ्या चामुंडे नारायणी तुला नमस्कार असो. लक्ष्मी लज्जारूपिणी महाविद्ये श्रद्धे पोषिणी स्वधे ध्रुवे महारात्री महामाये अशा नारायणी तुला नमस्कार असो. हे मेधारूपिणी सरस्वती, सर्वश्रेष्ठ व भुरकट रंगाची पार्वती, तमोगुणी नियामिके ईश्वरी कृपाकर नारायणी तुला नमस्कार असो. सर्व रूपधारिणी सर्वेश्वरी, सर्व शक्तींनी संपन्न अशा दुर्गे देवी आम्हाला भीतीमुक्त कर, तुला नमस्कार असो. हे कात्यायनी, तीन नेत्रांचे हे तुझे सुखदायक मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण करो. अगे भद्रकाली, सर्व राक्षसांना मारणाऱ्या तुझ्या या आगीच्या ज्वाळांसारखा अत्यंत उग्र अशा त्रिशूळाने तू भ्यायलेल्या आमचे रक्षण कर, तुला नमस्कार असो. हे देवी, नादाने सर्व जग भरून दैत्यांचे तेज नष्ट करणारी तुझी ती घंटा पुत्रांप्रमाणे आमचे पातकांपासून रक्षण करो. हे माऊली चंडिके, राक्षसांच्या मांसाने व रक्ताने माखलेली ती तुझ्या हातातली चमचमणारी तलवारी आमचे कल्याण करो. म्हणून आम्ही सगळेजण तुला नमस्कार करतो. तू प्रसन्न झालीस तर रोगांचे समूळ उच्चाटन करतेस, पण रागावलीस तर सर्व इच्छांचे निर्मूलन करतेस. तुझा आधार लाभलेल्या जीवांवर संकटे येत नाही, उलट तेच अनेकांना आधार देता. हे देवी अंबिके, तू आपणास नाना रूपांतून प्रगट करून धर्मद्वेषी महान राक्षसांचा संहार करण्याचे जे कृत्य केले आहेस ते दुसरे कोणी करील काय? सर्व विद्या, शास्त्रे, विवेकदीप, महावाक्ये आणि वेदाक्षरे यात तुझ्याशिवाय दुसरी कोण भरून राहिली आहे? महागहन अशा अंधारातील ममता रूप धरीत तू या विश्वाला पुन्हा पुन्हा लोटून गटांगळ्या खाण्यास भाग पाडतेस. जिथे जिथे राक्षस, तीव्र विषारी नाग, शत्रू, चोर आणि वणवा असेल तिथे आणि समुद्रातही प्रकट होऊन तू विश्वाचे स्मरण करताच रक्षण करतेस. अगे विश्वाच्या स्वामिनी, तू विश्वाचे पोषण करतेस, तू विश्व व्यापून ते धारण करतेस. विश्वनाथाकडून तू वंदिली जातेस, ते तुझ्या पुढे भक्तीने नम्र होतात, ते सुद्धा विश्वाला आधार देतात. हे देवी, कृपा कर आणि आता राक्षसांना मारून जसे आमचे रक्षण केलेस तसेच शत्रुभयापासून नेहमी रक्षण कर. पापांचे फलस्वरूप नैसर्गिक उत्पात यामुळे जे प्राणघातक रोग होतात ते नाहीसे कर. विश्वपीडा हारिणी देवी, जे नम्र झाले आहेत त्यांच्यावर कृपा कर. त्रैलोक्यातील लोकांच्या स्तुतीला योग्य अशा देवी, तू त्यांना वरदायिनी हो. तेव्हा देवी बोलली, अहो सर्व देवगण हो, जी तुमची मनोकामना असेल ती मागा. जगाच्या भल्याकरिता मी ती तुमची इच्छा पूर्ण करीन. त्यावर देव म्हणाले, हे त्रैलोक्य स्वरूपी, सर्व बाधांची शांती व आमच्या शत्रूंचा विनाश एवढे आमच्यासाठी तू करावे. देवी बोलली, पुढे वैवस्वत मन्वंतरातील अठ्ठावीसावे महायुग असेल तेव्हा शुंभ व निशुंभ हे दोघी वेगळ्या नावांनी पुन्हा जन्मास येतील. तेव्हा नंद नामक गवळ्याकडे यशोदेच्या पोटी मी उत्पन्न होईल आणि विंध्य पर्वतावर स्थानापन्न होऊन त्या उभयंतांचा नाश करेन. नंतर पुन्हा देखील अत्यंत भयानक असे स्वरूप धारण करून मी पृथ्वीवर अवतरेन आणि वैप्रचित्त नामक दानवांना मारेन. तेव्हा त्या क्रूर अशा वैप्रचित राक्षसांना खातेवेळी माझे दात डाळिंबीच्या फुलांसारखे लाल होतील. मग तेव्हापासून स्वर्गातले देव आणि मृत्यू लोकांतील मनुष्य माझी स्तुती करतेवेळी रक्तदंतिका असे नाव उच्चारतील. नंतर पुढे काही काळी शंभर वर्षांपर्यंत पाऊसच पडणार नाही व पृथ्वी जलहीन कोरडी पडेल. त्यावेळी ऋषी माझे स्मरण करतील. मग मी अयोनी संभवा अशी प्रगट होईल. तेव्हा त्या मुनिवरांवर मी शंभर डोळ्यांनी कृपेची दृष्टी टाकीन. त्यानंतर लोक शताक्षी या नावाने माझी स्तुती करू लागतील. त्यानंतर पुन्हा पाऊस पडेपर्यंत मी माझ्या देहापासून प्राणरक्षक असा भाजीपाला उत्पन्न करीन आणि त्यापासून लोकांना पोशीन. त्यावेळेपासून शाकंभरी या नावाने माझी प्रसिद्धी पृथ्वीवर होईल. त्या अवतारातच मी दुर्गम नावाच्या प्रचंड दैत्याचा वध करीन आणि त्यामुळे durga devi अशा नावाने मी विख्यात होईल. नंतर पुढे सुद्धा मी हिमालया पर्वतावर भीमरूपात म्हणजेच अतिप्रचंड रूपात प्रकट होऊन ऋषींचे रक्षण करण्यासाठी राक्षसांना खाऊन टाकेन. तेव्हा भक्तीने विनम्र होऊन सर्व ऋषी माझे स्तवन करू लागतील. त्यावेळेपासून माझे भीमादेवी असे आणखी एक नाव प्रचलित होईल. त्यानंतरही अरुण नामक दैत्य त्रैलोक्याला फार मोठी पीडा देईल. तेव्हा मी भ्रमरांच्या म्हणजेच भुंग्यांच्या थव्याचे रूप घेऊन त्रैलोक्याच्या हिताकरिता त्या महान असुराला मारेन. तेव्हापासून सर्व लोक भ्रामरी या नावाने माझे स्तवन करू लागतील. तर देव हो, अशा तऱ्हेने पुढे सुद्धा जेव्हा जेव्हा दैत्यांपासून पीडा होऊ लागेल तेव्हा तेव्हा मी प्रकट होईल आणि त्या शत्रूंचा संहार करीन. असा हा देवी महात्म्यातील अकरावा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.